Palghar जिल्ह्यातील मनोरच्या जंगलात शिकारीसाठी गेलेल्या काही जणांनी आपल्याच सोबतच्या एका सहकाऱ्याला गोळी मारल्याची घटना समोर आली आहे. संबंधित सर्वजण शिकार करण्यासाठी जंगल परिसरात गेले होते. यावेळी अंधारात रस्ता भटकल्यानंतर काही जणांनी रानडुक्कर समजून आपल्याच सहकाऱ्यावर गोळीबार केला. या गोळीबारात एकाचा जागीच मृत्यू झाला. हा सगळा प्रकार लक्षात आल्यानंतर शिकारीसाठी गेलेल्या तरुणांनी संबंधित व्यक्तीचा मृतदेह झाडीत लपवून घर गाठलं. जंगलात मयत झालेल्या कुटुंबियांनी हरवलेल्या असल्याची तक्रार केली व त्याचा तपास लागत नसल्याने कुटुंबियांना आणि पोलिसांना संशय आला. अखेर 9 दिवसांनी हा सगळा प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणी पोलिसांनी 9 जणांना बेड्या ठोकल्या आहेत. हकीकत अशी आहे की 28 जानेवारीच्या रात्री बोरशेती, किरात, रावते, अकोली, शिगाव आदी गावातील 12 जणांचा शिकाऱ्यांचा गट देशी शस्त्रे व इतर शस्त्रांसह रानडुकराची शिकार करण्यासाठी या तलावावर आले होते. जंगलातच शिकार शिजवण्याच्या हेतूने काही जण भांडी, खाद्यतेल आणि मसालेही सोबत घेऊन गेले होते. टोळीतील काही सदस्य डोंगराच्या टेकडीवर घात लावून बसले होते, तर काही जण शिकारीची वाट पाहत शांतपणे व कोणत्याही प्रकारचा उजेड न करता पाणवठ्याच्या दुसऱ्या बाजूने पोहोचले होते. दरम्यान काही आवाज झाल्याने या टोळीतील सागर हडाळ याने डुक्कर आल्याचे समजून त्या दिशेने बंदुकीतून गोळ्या झाडल्या. मात्र ही गोळी बोरशेती येथील रहिवाशी रमेश जान्या वरथा यांना लागली. यात गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला.